जिल्हा BULDHANA. आज आम्ही राष्ट्रीय आरोग्य अभियान कंत्राटी कर्मचारी दहा वर्ष पूर्ण झालेल्या सर्व कर्मचारी आज आंदोलनामध्ये आम्ही एकोणीस आठ दोन हजार चोवीसपासून आम्ही आंदोलनात सहभागी झालेलो आहोत. आज आमच्या आंदोलनाचा सातवा दिवस आहे. आज आमचं चौदा मार्च दोन हजार चोवीसला आमचा जी आर निघालेला आहे. जी आर निघून आम्हाला सतरा महिने झाले, तरीही त्या जी आरची अजून अंमलबजावणी झालेली नाही. आमचे एकाहत्तर केडरपैकी फक्त दोन केडरचे ऑर्डर काढलेले आहेत. बाकी केडर केडरबाबत अजून कुठलीही कारवाई झालेली नाही आहे. ते कारवाई लवकरात लवकर व्हावी आणि लवकरात लवकर ऑर्डर आमच्या हातात यावे याच्यासाठी हे आंदोलन ठेवलेलं आहे. आज आम्ही आज कलेक्टर ऑफिसपर्यंत मोर्चाद्वारे त्यांना कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी इथं पोहोचलेलो आहोत.
काय तुमच्या प्रमुख मागण्या आहेत?
आमची मागणी हेच आहे की बुवा ज्याला दहा वर्ष पूर्ण झालेले आहे त्याच्यासाठी जो शासनाने जो जी आर निघ काढलेला आहे त्या जी आरची अंमलबजावणी लवकरात लवकर करावी आणि आमच्या संघटनेसोबत मीटिंग लावून आमच्या आणखी सतरा मागण्या, पगारवाढ म्हणा, बाकीच्या आणखी सतरा मागण्या त्याच्या संबंधित एक मीटिंग लावून लवकरात लवकर आम्हाला एक लेखी स्वरूपात देण्यात यावं.
पुढची काय भूमिका असणार आहे?
आमचं जर मागणी लवकरात लवकर पूर्ण नाही झाली तर याच्यानंतर आमच्या संघटनेपुढे जे ठरवतील त्यात आम्ही सहभागी राहू.